श्री साई मंदिरात मोफत भोजन कुपन वितरणाचा शुभारंभ सहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी श्री साई मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या साई भक्तांसाठी गुरुस्थान जवळील उदी प्रसाद वाटप काउंटर येथे मोफत प्रसाद भोजन व नाश्ता पाकिट कुपन्स वितरणाचा शुभारंभ श्री साईभाऊ संस्थानचे मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांच्या हस्ते करण्यात आला यावेळी उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कुमार भोसले मंदिर विभाग प्रमुख विष्णू थोरात विभाग प्रमुख संजय शिंदे आदी उपस्थित होते आज सकाळी काकडा आरतीनंतर श्री साईबाबांचे दर्शन घेतलेल्या साई भक्तांना नाश्ता कुपनचे वाटप करण्यात आले हे कुपन दाखवून मुख्य प्रसाद भोजन हॉलमध्ये प्रसाद भोजनासाठी प्रवेश देण्यात येईल प्रवेशावेळी कुपन जमा करून घेतले जातील तसेच नाश्ता पाकिटांकरिताचे असणारे कुपन्स जमा करून नाश्ता पाकिट काउंटरवर सशुल्क का नाश्ता पाकिट वितरित केले जाईल संस्थान प्रशासनाच्या या नव्या व्यवस्थेमुळे साई भक्तांना सुव्यवस्थित व सुरक्षित प्रसाद भोजनाची अनुभूती मिळेल उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्क साठी किशोर पाटणी शिर्डी